चालू सीझनला बरेच मैदानाचा फायनलच्या गुलालाचा मानकरी आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणजे शिरसवडीकरांची रायफल सुद्धा आले आज या जुना बैलपोळा माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. आणि आज एक जबरदस्त जोडी आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. दाजी नमस्कार.
नमस्ते.
पुन्हा एकदा तीच जोडी,
पुन्हा एकदा ती जोडी.
वडकी मैदानात जबरदस्त स्पीड लागलेली आहे या जोडीला.
हो.
काय वेगळे पण काय जाणवतो जोडी?
काय नाही, गाडी पळती चांगली.
हा, पळायची भरपूर इच्छा होती वडकी मैदानाला. तुम्हाला आधी विचारलेलं मथुर सोबत पळायची भरपूर इच्छा होती आणि ती पूर्ण झाली.
हो.
आणि आज पण एकदा पुन्हा एकदा मथुर बरोबर पळते, काय सांगत?
पळती गाडी चांगली ती गाडी.
चांगली पळते. बर, आज काहीतरी वेगळं करण्यात आलं असं जाणवते. आज नेट पण आलं वरच फौजीनी.
ती फौजीने आणली आज.
बर बर बर.
फौजी आले सुट्टीला, तिने आणलं टेंट आणला त्याला.
हा, टेंट आज खास रायफलसाठी टेंट आणले. बर, का बर, काय म्हणजे काय अचानक मनात आलं का काय आज?
नाही, कसं आहे, फौजींच्या मनात आल्या उगाच आपण काय बोलणार आहे.
बर, तरी मथुर संदर्भात काय सांगाल दाजी? कारण हा,
मथुर म्हणजे मथुरच आहे हो तो. बिनजोडचा बादशाह म्हणते, मुंबईचा किंग आहे तो मथुर. आणि मथुर म्हणजे मथुरच आहे.
बर, रायफल आम्हाला बिनजोडला केव्हा पाहायला मिळेल?
नाही, रायफल बिनजोडला म्हणजे मुंबईला काय पळवू शकत नाही आपण, पण आपलं इथं गावाला घाटाला कोणी मागितले तर द्यायची बिनजोडला.
बर बर, म्हणजे मुंबईला जास्ती करून जात नाही तुम्ही.
नाही, मुंबईला जात नाही, आपले प्रवास बैलाला सोसत नाही, त्यामुळे आपण जात नाही.
बर, मी त्या दिवशी गोटा पाहिला, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये तुमचा गोटा आहे. त्याचा कुठंतरी रायफलच्या पळावरती इफेक्ट जाणवतो का? म्हणजे कारण ते पण महत्वाचं आहे सध्या.
हो हो, जाणवत जाणवतं.
काय वेगळे पण जाणवतं. आणि तुमच्या इथं फाटी पण आहे मला वाटते पळण्यास.
नाही नाही, कसं जरा निसर्गरम्य वातावरण, घराशेजारी आसपास काय म्हणजे हे नाही, म्हणजे घाण गुण नाही, काय नाही, आपलं व्यवस्थित आहे, त्यामुळं काय अडचणीचा विषय नाही काय.
बर, रायफलने एक वेगळा फॅन बेस तयार केला आता सध्या. आज तुम्ही गावात गेला, कुठल्या दुसऱ्या गावामध्ये गेला, तुम्हाला रायफलचे मालक म्हणून दाजी दाजी म्हणून पण हाका मारत असतील काही जण, तर काय काय प्राऊडनेस वाटतो तो म्हणजे?
हो, मारते ती मारते. नाही, कसं आहे, बैलानं ओळख करून दिली आपली, त्यामुळं काय अडचण नाही.
हा, बर, इच्छा होती का अशी दाजी? कारण खरोखर सांगा की बाबा आपल्या दावणीला एखादा नंदी चांगला तयार व्हावा. आणि
नाही, दावणीला नंदी म्हणजे त्याचं एक पूर्वपुण्य आहे थोड्यात.
हा
एक माझा पहिला बैल पळत होता सरदार, त्याचीच पुण्य आहे आणि त्या पुण्यानं बैल घडला आता फिरशी आपल्या दावणीला.
हा, बर, किती वेळ गटात दिसणार आहे आपल्याला पळताना साधारण?
गट अजून पावतीचं चाललंय नियोजन.
बरं, अजून काय ठरलेलं नाही.
हां,
बर, चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला आजच्या मैदानाच्या गुलालासाठी.
धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद.
फौजी नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज खास हिंदकेसरी मैदानात आगमन झालंय तुमचं पण आणि रायफलचं पण.
होय, हिंदकेसरी मैदान आहे म्हणून घेतली सुट्टी त्यामुळे.
बर बर, आता कुठे आहात ड्युटीवर?
आता मी NJPमध्ये.
बर बर, देशाचं रक्षण करता आणि खरंच तुमच्या कार्याला सलाम, कारण तुम्ही आहे म्हणून आम्ही आज इथे व्यवस्थित राहतोय म्हणावं लागेल. तिकडे असताना बघता का शर्यत लाईव्ह?
शर्यत बघतो, पूर्णपणे लाईव्ह बघतो.
हां, कसं वाटतं वातावरण? कारण हां,
वातावरण खूप छान आहे एक तर महत्त्वाचं, आणि हिंदकेसरी मैदान असल्यामुळे मी सुट्टी घेतली होती.
बर
पेडगाव दिवशी सुट्टी घेतली होती, त्याच दिवशी आलो होतो.
बर
त्या दिवशीचा हिंदकेसरीचा मान मिळाला.
बर
एक महिन्याच्या अंतरात हे दुसरं मैदान पडलं.
बरं, सलग गुलाल घेतो एक नंबरची, काय आहे?
पाहूया कसं होतं आज. गुलाल घेते बस, आज गुलालाची अपेक्षा आहे फक्त बस.
बरं बरं. आज खास करून टेंट आणलाय आज, काय गिफ्ट गिफ्ट दिले?
होय, गिफ्ट, रायफलसाठी गिफ्ट. होय, बऱ्याच दिवसाची इच्छा होती, आज पूर्ण केली.
हा, त्यानं भरपूर इच्छा तुमच्या पूर्ण केलेल्या आहेत.
भरपूर त्यांनी इच्छा आमची पूर्ण केली, जे आम्हाला वाटलं ते आज पूर्ण केलं आम्ही त्याच्यासाठी.
बर, जोडीविषयी काय सांगाल आजच्या?
जोडी एक नंबर आहे, त्यात काही वाद नाही आहे.
हां, बर, शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि फौजी आज संध्याकाळी तुम्हाला गुलालात पाहायला आवडेल आम्हाला. धन्यवाद.